कारखानदारांना जाब विचारण्यासाठी सुजित मिणचेकरांना निवडून द्या. माजी खासदार राजू शेट्टी. परिवर्तन महाशक्ती स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार सुजित मिणचेकर यांच्या समर्थनात रांगोळी येथे झेंडा चौक या ठिकाणी ही सभा संपन्न झाली. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की, समृद्धी महामार्गासाठी सहा पदरीसाठी एक किलोमीटरला सव्वीस कोटी रुपये खर्च येत होता. असे मापदंड असताना तो खर्च या राज्य सरकारने अठ्ठ्याहत्तर कोटी केला. अशा या जास्तीच्या खर्चाला कोणत्याही सत्ताधारी व विरोधी आमदार खासदारांनी विरोध केला नाही तर का? कारण त्या हिस्सेदारामध्ये ते आहेत म्हणून केला नाही व वारणा कारखान्याचे सुद्धा मागील शंभर रुपये दिले नाहीत. हा जाब हे अशोकराव माने, विनय कोरे यांना विचारणार का, असा सवाल केला व पुढे म्हणाले, तो विचारणार नाहीत कारण एक हस हस्तक हस्तक बंटी पाटलाचे असून दुसरे हस्तक विनय कोरे यांचे आहे. त्यामुळे हा जाब विचारण्यासाठी माजी आमदार सुजित मिणचेकर यांना निवडून देऊन विधानसभेत पाठवणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले. तसेच माजी आमदार सुजित मिणचेकर बोलताना म्हणाले की, रांगोळीकरांचे प्रेम एवढे आहे की येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच पासष्ट ते सत्तर टक्के मतदान मला मिळणार व शिवशक्ती, भीमशक्ती आणि स्वाभिमानी शक्ती या तिन्ही शक्ती एकत्र आल्यामुळे आपणाला कोणीही रोखू शकत नाही व पंधरा वर्षे अविरत प्रयत्न जसे दिले आहेत तसेच प्रेम यावर्षीही मिळावे अशी आशा व्यक्त केली. या प्रसंगी माजी खासदार राजू शेट्टी व माजी आमदार सुजित मिणचेकर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आपासो सादळे, सत्तागोंडा हुनुर्गे, ग्रामपंचायत सदस्य अर्चना मगदुम, सोनाली कांबळे, दीपाली हुनुर्गे तसेच दीपक मोरे, सुशील पाटील, पांडुरंग सौदलगे, सुनील मगदुम, सुशांत भोसले तसेच शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. रांगोळी प्रतिनिधी रणजित देवणे.